कोस्टल रोडच्या अखेरच्या टप्प्यातील भुयारी मार्गाचं काम पूर्ण झालंय. मुंबईकरांचा प्रवास आता आणखीन सुसाट होणार आहे. भुयारी मार्ग चारचाकी आणि अवजड वाहनांसाठी खुला झालेला आहे. त्यामुळे कोस्टल रोडच्या अखेरच्या टप्प्यातील जे के कपूर चौक इथून सुरू होणाऱ्या भुयारी मार्गाचं काम पूर्ण झालेलं आहे. कोस्टल भुयारी मार्ग आता चारचाकी वाहनं आणि प्रवासी बस यांच्यासाठी खुला करण्यात आलाय. मुंबईकरांचा प्रवास आता आणखीनच सुसाट होणार आहे. प्रिन्सेस स्ट्रीट उड्डाण पूल ते वांद्रे वरळी सी लिंकच्या वरळी टोकापर्यंत दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटरचा हा कोस्टल रोड बांधला गेलेला आहे. प्रभादेवीतून नरिमन पॉइंट तसंच वांद्रे वरळी सी लिंकच्या दिशेनं जाणारी वाहतूक आता आणखी सुलभ होणार आहे.
कोस्टल रोडच्या अखेरच्या टप्प्यातील भूमिगत मार्गाचं येथे काम पूर्ण झालंय आणि या मार्गावरून आता मुंबईकरांचा प्रवास आहे तो आणखीन सुखकर आणि सुसाट होणार आहे. नरिमन पॉइंट या दिशेने जाण्यासाठी या भूमिगत मार्गाचा वापर करता येणार आहे. वाहतूक पोलिसांचं परवानगी मिळाल्यानंतर या मार्गाचा तो वापर करता येणार आहे. सकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत या मार्गावर तुम्ही प्रवास करू शकता. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता हा जो मार्ग आहे तो नरिमन पॉइंटच्या दिशेने जायचं असेल आपल्याला तर या मार्गाचा वापर करता येणार आहे. पुढे एक इंटरचेंज देण्यात आला आहे, त्यामुळे नरिमन पॉइंटच्या दिशेने जाण्यासाठी आपल्याला वळसा घालाय घालावं लागत असे आणि आता मात्र या वळसा न घालता तुम्ही थेट जे आहे ते नरिमन पॉइंटच्या दिशेने जाऊ शकता. आणि दुसरा जो चेंज देण्यात आला आहे तो वर्ली सीलिंकला जाण्या जाण्यासाठी दिला आहे. कोस्टल रोडच्या ज्या उर्वरित दोन मार्गिका आहेत त्या खुल्या करण्यात आल्यामुळे मुंबईकरांचा हा प्रवास आहे तो आणखीन सुसाट होणार आहे. दुसरा भूमिगत हा मार्ग आहे आणि याची जी आहे ती लांबी पाचशे वीस मीटर असून या भूमिगत मार्गावरती प्रवास करताना जे आहे ते सायकल असेल, बाईक असेल, रिक्षा असेल किंवा अवजड वाहन असेल यांना ते या ठिकाणी प्रवेश नसणार आहे. त्यामुळे जे आहे ते मुंबईकरांचा जो प्रवास आहे तो सुखकर होणार आहे, सुसाट होणार आहे. त्याचबरोबर मुंबईकरांच्या जे वेळेची आणि इंधनाची बचत आहे या भूमिगत मार्गामुळे होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी महेंद्र जोयल, Jai Maharashtra News, मुंबई.